Young Boys Educational and Industrial Circle संचालित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे वार्षिक आंतरशालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात प्रो कबड्डी, क्रिकेट, डजबॉल अशा सांघिक खेळाबरोबर धावणे, उंच उडी, गोंटा उडी, स्लो सायकलिंग, गोळाफेक आदी वैयक्तिक खेळांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. त्याची फलनिष्पत्ती म्हणून स्पर्धेत उल्लेखनीय खेळ खेळल्याबद्दल शाळेच्या भव्य पटांगणावर नेत्रदीप अशा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री रफिक अहमद अब्दुल मजीद रावसाहेब हे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय पवारसाहेब व माननीय काळेसाहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक धुळे, माननीय श्रीमती पल्लवी शिरसाट, उपायुक्त मनपा धुळे, माननीय नासिर पठाण, जिल्हाध्यक्ष एम I am Dhule, माननीय मुख्तार बिल्डर, शहर अध्यक्ष एम I am Dhule, माननीय हलीम समसोद्दीन, मीडिया प्रतिनिधी एम I am Dhule, माननीय हाजी अब्दुल रशीद अब्दुल मजीद, सेक्रेटरी यंग बॉईज, माननीय मुस्तफा मोहम्मद शबीर, शालेय समिती चेअरमन मोहम्मदिया बॉईज, माननीय अब्दुल वाहिद सेठ, माननीय मोहम्मद सुफी मोहम्मद शाबान, माननीय सलीम भैया सिबली, हाजी अब्दुल मजीद, माननीय अतिक अहमद अन्सारी, मुख्याध्यापक झेड ए प्रायमरी, माननीय श्रीमती रश्मी मिस व श्रीमती निलोफर मिस, मुख्याध्यापिका इस्लामिक डे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात कलाम पाक व नात पठण करून करण्यात आले. कार्यक्रमाला लाभलेल्या मान्यवरांचा सत्कार शॉल, पेन व पुस्तक देऊन संस्थेचे अध्यक्ष माननीय रफिक अहमद अब्दुल मजीद रावसाहेब व विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य पटेल युनुस बशीर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर कार्यक्रमाला लाभलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य माननीय पटेल युनुस सर यांच्या वतीने बक्षीस म्हणून देण्यात आलेले मेडल, ट्रॉफी व प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. शेवटी आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष माननीय रफिक अहमद अब्दुल मजीद रावसाहेब यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रम उत्कृष्टरित्या आयोजित केल्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य पटेल युनुस सर तसेच क्रीडा शिक्षक जमीर सर, कुरेशी सर यांचा सत्कार केला व सर्व उपस्थितांचे आभार मानलेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर जावेद इक्बाल यांनी केले व कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून शाळेचे प्रभारी शिक्षक जाकीर शेख सर, जाहिद समद सर, कला शिक्षक जाहिद मुनीर सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन यशस्वीपणे पार पाडला.